मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंदाची आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आज करूया मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज आहे महत्वाची ही बातमी आहे. ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांना या तीन प्रलंबित मागण्या जून महिन्यात पूर्ण. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण, कोणत्या तीन मागण्या पूर्ण होणार याचे स्पष्टीकरण पाहूया. बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांच्या या तीन प्रलंबित मागण्या जून महिन्यात पूर्ण होणार. स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. चला तर पाहूया आजची महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती पाहूया. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्य सरकारने अलीकडच्या काळात सरकारी नोकरांच्या फायद्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. जून महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांच्या तीन प्रमुख मागण्या पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होणार आहे आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या लाभाच्या तीन मुख्य घटकांची संपूर्ण माहिती देत आहोत आणि त्यांचा संपूर्ण आर्थिक स्थितीवर काय परिणाम होणार आहे हेही सुद्धा पाहणार आहोत. निर्णय क्रमांक 1, पहिली मागणी, मुख्य निर्णय, वेतन त्रुटी समितीच्या शिफारशी मंजूर करणारा ऐतिहासिक निर्णय. जून महिन्याच्या सुरुवातीलाच दिनांक 2 जून 2025 रोजी महाराष्ट्र राज्याच्या शासनाच्या वित्त विभागाकडून एक ऐतिहासिक शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला. या निर्णयाद्वारे वेतन निवृत्ती समितीने केलेल्या अत्यंत महत्त्वाच्या शिफारशी मान्य केल्या आहेत. 104 पदांना फायदा. या मान्य केलेल्या श्रेणीमध्ये 104 पदांना फायदा होणार आहे. या निर्णयाचा मुख्य फायदा असा आहे की 104 वेगवेगळ्या संवर्गातील सरकारी पदांना जून 2025 पासून नवीन आणि सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहे आणि हे म्हणजे हजारो राज्य कर्मचाऱ्यांचे मासिक पगारात वाढ होणार आहे. निवृत्ती वेतनधारकांना याचा लाभ मिळणार आहे. केवळ कार्यरत कर्मचाऱ्यांनाच नव्हे तर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना देखील या निर्णयाचा लाभ होणार आहे आणि त्यांना सुधारित वेतन श्रेणीनुसार 1 जून 2025 पासून वाढीव वेतन मिळण्यास सुरुवात होणार आहे. आणि दुसरा मुद्दा थकबाकीचा मुद्दा पुढे येतो आहे. तथापि शासनाने स्पष्ट केले आहे की या निर्णयात वेतन फरकाची थकबाकी रक्कम समाविष्ट नाही. यामुळे काही कर्मचाऱ्यांची निराशा झाली असले तरीही वेतन त्रुटी निवारण समितीच्या शिफारशी मान्य झाल्याने एकंदरीत समाधान व्यक्त केले जातात. निर्णय क्रमांक 2 पाहूया. महागाई भत्त्यात वाढ, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर वाढ. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य सरकारने राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता हा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 55% दराने महागाई भत्ता दिला जात आहे आणि राज्य सरकार कर्मचाऱ्यांना देखील हा दर लागू करणार आहे. सद्यस्थितीत आणि वाढ. सध्या महाराष्ट्र राज्य सरकारने 53% दराने महागाई भत्ता मिळत आहे. नवीन निर्णयानुसार हा 55% केला जाणार आहे, म्हणजेच 2 टक्क्याची वाढ होणार आहे. ही जानेवारी 2000 पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात येणार आहे. जून महिन्यात अपेक्षित जाहिरात आणि सूत्राच्या माहितीनुसार या महागाई भत्ताची वाढ अधिकृत शासन निर्णय जून महिन्याच्या शेवटपर्यंत जाहीर होण्याची शक्यता आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात मासिक लक्षणीय वाढ होणार आहे. आणि तिसरा निर्णय मुख्य बातमीचा, महागाई भत्ता थकबाकीचा प्रस्ताव पूर्वलक्षी प्रभावाने प्रदान करण्याच्या संदर्भातल्या स्पष्टीकरण पाहूया. तर राज्य कर्मचाऱ्यांसाठी सर्वात आनंदाची बाब म्हणजे महागाई भत्त्याची वाढ जानेवारी 2025 पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू होणार आहे. याचाच अर्थ जानेवारी ते मे 25 या 5 महिन्याचा कालावधीचा महागाई भत्ता संपूर्ण रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. थकबाकीची गणना जानेवारी 2025 पासून 53% ऐवजी 55% महागाई भत्ता मिळणार असल्याने 2 टक्क्याच्या फरकाची 5 महिन्याची थकबाकी एकत्र रक्कम दिली जाणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचे मोठे आर्थिक मदत होणार आहे. आणि आपल्या माहितीस्तव करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.